नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये एक मराठी गीत खूप धुमाकूळ घालतंय, ते म्हणजे प्रेम वरवरलं गं तुझं, आता मन भरलं गं तुझं. समजा हे गीत गाण्यासाठी वेगवेगळे कलाकार आपल्या ठिक या ठिकाणी आले तर ते कसे गातील बघा. सगळ्यात पहिले निळू फुले.
प्रेम वरवरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, पाखरा धोत्रात घेतलं तुला.
त्याच्यानंतर दादा कोंडके आले. दादा कोंडके म्हणतात,
प्रेम वर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, पाखरा डब्यात घातलं तुला. त्याच्या मायला निळू भाऊ मध्ये झाले.
त्याच्यानंतर मिथुनदा, अरे ओय, क्या प्रेम वरवरलं ग तुझा, आता मन भरलं ग तुझा, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, पाखरा तेरे नाम का कुत्ता पालू साले हाय. त्याच्यानंतर शत्रुघ्न सिन्हा साहेब आले.
अ भीषम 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 भीषम, प्रेम वर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, आ भीषम पाखरा आझाद केलं तुला.
त्याच्यानंतर सुनील शेट्टी साहेब, आ, प्रेम वर भरला ग तुझा, आता मन भरला ग तुझा, गद्दारी करून तोच म्हणते आ, आ, आ. त्याच्यानंतर नाना पाटेकर साहेब,
अच्छा है, हाही चांगला तोही चांगला तोही चांगला. अं? आता गाणं म्हणतो रे, हे ऐक. प्रेम वर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, पाखरा आजाद केला तुला, ये खून तेरा है ये खून मेरा है, बता इसमें से तेरा खून कौन सा है मेरा कौन फंबल पड़ा है, अच्छा है.
त्याच्यानंतर काही पॉलिटिकल नेते आपल्या समोर आलेत, त्यांनी हे गाणं गाण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात पहिले आलेत अजित दादा. आज या ठिकाणी सगळेजण जमलेले असताना या ठिकाणी घड्याळीच्या वेळावर घड्याळीच्या टायमावर गाणं रेकॉर्ड झालं पाहिजेत. गाणं असं आहे, प्रेम वरवरलं का तुझं, आता मन भरलं का तुझं. महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीला पैसे येताना प्रेम वरवरलं का करायचं मी म्हणतो अध्यक्ष महोदय. त्याच्यानंतर येतात राज ठाकरे साहेब. अय महाराष्ट्र <clears throat> राज साहेब नंतर घेऊया आपण. त्याच्यानंतर येतात शक्ती कपूर साहेब. आओ ढाकी चिके ढाकी चिके ढा, प्रेम वार वार लाग तुझा, आता मन भरला ग तुझा, आओ नंद सबका बंद नाडा नाही. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपले मराठीचेच कलाकार येतात की त्याच्या मायला त्याच्या गंगे, प्रेम वर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला पाखरा. अय कोणाचं पोरग आहे रे तिकडं मुताय लागलंय. त्याच्यानंतर येतात संजू बाबा. ए सर्किट बोले तो वन टू का फोर फोर टू का फोर करणे का. त्याच्यानंतर संजू दादा गाणं गाऊ शकत नाही म्हणून येतात अजय देवगण साहेब. अजय देवगण साहेब, झूठ बर्दाश्त नहीं है मुझे, झूठ बर्दाश्त नहीं है, प्रेम वर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, बोलो जुबा केसरी. त्याच्यानंतर येतात अमिताभ बच्चन साहेब. अरे ठहरो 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 भाई साहब, देखिए ये जो गाना है मतलब बहुत अच्छा है, लेकिन मैं गा नहीं सकता, नमस्कार. नवाजुद्दीन सिद्दीकी येतो त्याच्यानंतर. साला पंधरा मिनट, साला पंधरा मिनट तक अपन अपनी सांस रोक कर रख सकता है, मालूम तेरे को. साला प्रेम वर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. साला कभी कभी लगता है अपन ही सिंगर है. धन्यवाद.